सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 15वा भाग तिसरा. स्त्री पुत्र व नपुंसक हे भेदात्मक आकाराचे घोष असलेल्या कामादिक विकारांच्या भाराने एकमेकांवर आदळतात. ज्याप्रमाणे वर्षाकाळ हा आकाशामध्ये नव्या मेघांच्या रूपाने पसरतो, त्याप्रमाणे अज्ञानाच्या ठिकाणी आकार मात्राचा वेल पसरतो. मग शाखा आपल्या अंगभाराने लवून एकमेकांमध्ये गुंततात व गुणक्षोभाच्या उत्कर्षाचे वारे उत्पन्न होतात. तेव्हा गुणक्षोभरूपी भयंकर वाहणाऱ्या वाऱ्याच्या जोराने ऊर्ध्व मूळ आहे ज्याचे असा हा संसार वृक्ष तीन ठिकाणी फाटतो. याप्रमाणे रजोगुणाचा वारा अधिक जोराने वाहू लागला असता मनुष्यजातीरूपी फांद्या जोराने वाढतात. त्या मनुष्यरूपी शाखा वरही नसतात व खालीही नसतात, तर मधल्या भागातच त्यांची अतिशय गर्दी होऊन त्या मनुष्यरूपी शाखांना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र अशा चार वर्णाच्या आडव्या फांद्या फुटतात. विधिनिषेधरूपी कोवळ्या पानांचे झुपके असलेली अशी वेदवाक्यांची डोलत असलेली पालवी त्या मनुष्य शाखांना अपूर्व शोभा आणते. तेव्हा ऐहिक भोगांची नाशवंत अशी अनेक स्थाने हेच कोणी अंकुर ते अर्थ व काम यांच्या विस्ताराने जोराने वाढतात. त्यावेळी संसाराची वृद्धी व्हावी या लोभाने अनेकानेक शुभाशुभ कर्माचे सोट किती फुटतात हे कळत नाही. त्याचप्रमाणे मागील जन्मात केलेल्या कर्मभोगांचा क्षय झाला की संसाररूपी वृक्षाची शुष्क काष्टे गळून पडतात, तोच पुन्हा नव्या देहाचा विस्तार तयार होतो. आणि नैसर्गिक असलेल्या आकर्षक शोभेने सुशोभित झालेली जी शब्दाधिक विषयरूप पालवी ती नेहमीच नवीन नवीन तयार होत असते. याप्रमाणे रजोगुणाच्या प्रचंड वाऱ्याने मनुष्य शाखांचे समुदाय तयार होतात. त्यास या संसार वृक्षाचे ठिकाणी मनुष्यलोक म्हणण्याचा प्रचार आहे. त्याचप्रमाणे तो रजोगुणाचा वारा क्षणभर वाहण्याचा बंद होतो, मग तमोगुणाचा भयंकर वारा वाहण्यास लागतो. तेव्हा तमोगुणाचा वारा सुटल्यावर याच मनुष्यरूपी शाखांना खालच्या बाजूस वाईट कर्माची नीच वासना याच कोणी फांद्या त्या विस्ताराला पावतात असे समज. निषिद्ध कर्मरूपी खणू असलेले सरळ फोक हे मनुष्यरूपी शाखेला प्रमादरूपी पाने व पाला व डहाळ्या उत्पन्न करीत फुटतात. यजुर्वेद व सामवेद यांच्यातील जे मंत्र निश्चयाने निषिद्ध कर्म अमुक आहेत असे सांगतात, ते मंत्ररूपी पल्लव त्या डहाळ्यांच्या अग्रभागावर वाजू लागतात. दुसऱ्याच्या नाशाकरता जारणमारण प्रतिपादन करणारी जी शास्त्रे ही कोणी पाने त्या पानांसह वासनारूप वेल विस्तारतात. मागील ओवीत सांगितल्याप्रमाणे जो जो वासना वेली विस्तारतात तो तो निषिद्ध कर्माची तळातील मुळे मोठी होतात आणि यामुळे जन्मरूपी शाखा पुढे पुढे धाव घेतात, म्हणजे श्रेष्ठ श्रेष्ठ योनीतून नीच योनीत जन्म प्राप्त होतात. तेव्हा तमोगुणामुळे मोहित झालेल्या कर्मभ्रष्टांना चांडाळादी निष्कृष्ट पापयोनीरूपी मोठ्या फांद्यांचे जाळे पडते. पशुपक्षी, डुक्कर, वाघ, विंचू, साप या आडशाखांचे समुदाय विस्तार पावतात. परंतु अर्जुना, तमोगुणाच्या उत्कर्षात अशा या मनुष्य शाखांना सर्व अंगांचे ठिकाणी नित्य नवी नरक भोग हीच फलाची प्राप्ती होते आणि तेथे हिंसा व मैथुन या गोष्टी मुख्य आहेत व वाईट कर्माची संगती ही तेथे अग्रगण्य आहे व ते हिंसादी निषिद्ध कर्माचे अंकुर अनेक जन्मातून वाढतच असतात.
ज्या माणसांमध्ये तमोगुणाचा अशा रीतीने उत्कर्ष झालेला आहे ती माणसे अशा या प्रकारची अवस्था भोगता भोगता मग पुढे अखेरीस गवत, लोखंड, माती, दगड अशा जड योनीत जातात. येथे शाखा तरी याच आणि फळे तरी हीच. अर्जुना ऐक, याप्रमाणे या संसार वृक्षाच्या खालच्या शाखांची वाढ मनुष्यापासून तो स्थावरापर्यंत होते. म्हणून मनुष्यरूपी ज्या डहाळ्या आहेत याच खालच्या शाखांची मुळे आहेत असे समजावे, कारण की मग तेथून संसार वृक्ष विस्ताराला पावतो. एरवी अर्जुना, संसार वृक्षाचे वरच्या बाजूचे मुख्य अज्ञानरूपी मूळ जर पाहिले तर खाली वाढलेल्या शाखात मनुष्य प्राणी या मध्यावर असलेल्या शाखा होत. परंतु चांगल्या व वाईट कर्मांनी भारलेल्या ज्या सत्वगुणी व तमोगुणी वरच्या व खालच्या फांद्या आहेत त्या रूपाने मनुष्यरूपी शाखाच वाढतात. अर्जुना, तीन वेदरूपी पाने या मनुष्यरूपी शाखेशिवाय दुसऱ्या ठिकाणी लागत नाहीत, कारण की तिन्ही वेदांच्या आज्ञेला मनुष्याशिवाय दुसरे कोणी पात्र नाही. म्हणून मनुष्यतनू या जरी संसारवृक्षाच्या वरच्या मूळच्या दृष्टीने शाखा आहेत तरी कर्माच्या विस्ताराला याच शाखामुळे आहेत असे समज. आणि इतर प्राकृत वृक्षांचेही असे आहे की त्यांच्या फांद्या जसजशा वाढतात तसतशी त्यांची मुळे जमिनीमध्ये खोल बळावलेली असतात आणि जसजशी त्यांची मुळे जमिनीमध्ये खोल बळावलेली असतात तसतसा त्या वृक्षांचा वरचा विस्तारही अधिकाधिक फैलावतो. या मनुष्य शरीराच्या बाबतीतही त्याचप्रमाणे आहे. ते असे की जेथेपर्यंत कर्मे आहेत तेथपर्यंत देहाचे राहणे आहे आणि जेथेपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्म करण्यास नाही म्हणताच येत नाही. म्हणून मनुष्यदेह ही या संसार वृक्षाच्या खालच्या व वरच्या शाखांची मुळे आहेत यात चूक नाही असे त्या जगाच्या जनकाने श्रीकृष्णाने सांगितले. मग ती तमाची भयंकर सुटलेली वावटळ शांत झाल्यावर सत्वाची वावटळ जोराने सुटते. त्याचवेळी याच मनुष्याकाररूपी मुळास सुवासनारूपी मोड निघतात व ते मोड कोंबास येऊन म्हणजे त्यास सद्वासना दृढ होऊन जातात. नंतर त्यास त्या कोंबास सत्कर्मरूपी अंकुर फुटतात. विकासणाऱ्या ज्ञानाच्या योगाने बुद्धिचातुर्याचे तीक्ष्ण अंकुर एका क्षणात विस्तारून निघतात. बुद्धीचे पोक स्फूर्तीच्या बळाने विस्ताराला पावतात व विवेकाच्या जोराने बुद्धी प्रकाशाला घेते, म्हणजे बुद्धीत प्रकाश पडतो. त्यावेळी मेधारस, धारणाशक्तिरूपी रस ज्याच्या आत भरलेला आहे व जे आस्था आदररूपी पानांनी सुशोभित आहेत असे सद्वृत्तीचे सरळ कोंब फुटतात. सदाचाराचे अंकुर एकदम पुष्कळच फुटतात व ते वेद पद्यांच्या गर्जना करू लागतात. श्रेष्ठ पुरुष व शास्त्र यांनी सांगितले आचरण व नाना प्रकारच्या यज्ञांचे विस्तार हीच कोणी पानांवर पाने पसरतात. अशा यमदमांचे घोष असलेल्या तपांच्या डहाळ्या उत्पन्न होतात व त्यास वैराग्यरूपी शाखा विस्ताराने आलिंगन देतात. आणि जे धैर्याच्या अंकुराने तीक्ष्ण असतात असे श्रेष्ठ व्रतरूपी फोक उत्पत्तीच्या वेगाने वर टोक असलेले असे उंच वाढतात.
श्रेष्ठ व्रतांच्या योगाने वरवरचे जन्म त्यास प्राप्त होतात. जोपर्यंत सत्वगुणाचा प्रचंड वारा सुटतो तोपर्यंत मनुष्यरूपी शाखेच्या मध्ये असलेला वेदरूपी दाट पाला विद्यांचा ज्ञानाचा जडजडाट गर्जना करतो. तेव्हा धर्मरूपी शाखेच्या विस्तारात जन्माच्या सरळ वाढलेल्या फांद्या दिसतात व त्या फांद्यांना स्वर्गाधिक फळाने युक्त असे अनेक आडफाटे फुटतात. पुढे रंगाने तांबड्या असलेल्या वैराग्यरूपी शाखेस धर्म व मोक्षरूप लुसलुशीत पालवी नित्य नवीन येऊन वाढतच राहते. नंतर याच धर्मरूपी शाखेला चंद्र, सूर्य वगैरे श्रेष्ठ ग्रह, पितर, ऋषी, विद्याधर हे आणखी आडव्या शाखांचे प्रकार विस्तार घेतात. अभिप्राय असा की धर्माचरणापासून श्रद्धेनुसार हे लोक प्राप्त होतात. याही फांद्यांपेक्षा वर उंच गेलेल्या इंद्रादिक मोठ्या फांद्यांचे झुपके असून त्या फांद्यांची बुडे फळांनी झाकलेली असतात. मग त्याही डहाळ्यांवर इंद्रादी शाखेवर तपाने व ज्ञानाने उंच वाढलेल्या मरीची कश्यपादी वरल्या शाखा आहेत. याप्रमाणे वर असलेल्या शाखांच्या शाखोपशाखी अधिक अधिक होणारा हा विस्तार या फांद्यांच्या बुडाशी लहान व शेंड्यास जास्त फळे असल्यामुळे थोर असा आहे. अर्जुना, शिवाय या वरच्या शाखानंतर या संसार वृक्षाला जे फळभार येतात ते ब्रह्मदेव आणि शंकररूपी अणकुचीदार कोंब येतात. अभिप्राय असा की ब्रह्मदेव आणि शंकर हेच फळभार आणि कोंब आहेत. कोंबही तेच व फळही तेच. हा संसार वृक्ष मनुष्यरूपी शाखेत वरच्या भागाला इतका लवलेला आहे की ती मनुष्यरूपी शाखा सत्कर्माच्या फळाच्या भाराने मूळ जे माया त्याला पुन्हा येऊन टेकते, ब्रह्माच्या जवळ येते. आणि हे पहा, इतर लौकिक वृक्षाला तरी फळांनी लगडलेली जी फांदी असते ती लवली असता आता पुन्हा मुळाकडे येते. त्याप्रमाणे येथून या संसार वृक्षाचा सर्व विस्तार उत्पन्न झाला आहे. अर्जुना, त्या मुळाच्या ठिकाणी वाढणाऱ्या ज्ञानाच्या योगाने मनुष्यरूपी शाखा येऊन टेकतात. म्हणून ब्रह्मदेव आणि शंकर यांच्या पलीकडे जीवांना वाढणे नाही. मग तेथून वर केवळ ब्रह्मच आहे. परंतु हे असू दे. याप्रमाणे अर्जुना, ब्रह्मादिक या डहाळ्या या संसार वृक्षाचे वरचे मूळ जी माया तिच्या तुलनेला येत नाहीत. सनकादिक नावांनी वरच्या निवृत्ती मार्गाच्या प्रसिद्ध शाखा आहेत, त्या या संसार वृक्षाच्या मुळात अथवा फळात न सापडता ब्रह्मस्वरूपी भरलेल्या आहेत. याप्रमाणे मनुष्यापासून तो थेट वरचे जे ब्रह्मादिक ही जी संसार वृक्षाची शेवटची पालवी तेथपर्यंत या संसार वृक्षाच्या फांद्यांची वाढ चांगली उंचावते हे समज. अर्जुना, वरचे जे ब्रह्मादिक लोक आहेत त्यांना मनुष्यतत्व मनुष्यपणा मूळ कारण आहे, म्हणून मनुष्यत्व ही खालची मुळे आहेत असे आम्ही म्हटले. परंतु वर जसे वर्णन केले त्याप्रमाणे इहलोकी याचे स्वरूप उपलब्ध होत नाही. याला अंत नाही, आधीही नाही व स्थितीही नाही. अत्यंत दृढमूल अशा या अश्वत्थ वृक्षाला बळकट अशा असंगरूपी वैराग्यजन्य ज्ञानरूपी शस्त्राने छेदून याप्रमाणे खाली आणि वर शाखा असलेला व वर मूळ असलेला हा लोकोत्तर संसार वृक्ष तुला सांगितला. या आणि खालची ही मुळे तुला खुलाशासह स्पष्ट दाखवली. आता हा संसार वृक्ष कशा प्रकाराने उपटला जातो ते ऐक. परंतु अर्जुना, तुझ्या मनात कदाचित असे वाटेल की या एवढ्या झाडाला उपटील असे एवढे साधन काही आहे काय? कोठे शेवट ब्रह्मदेवापर्यंत याच्या वरच्या शाखांचा विस्तार आणि मूळ तर कोठे वर निराकार ब्रह्मामध्ये आहे. हा संसार वृक्ष खालच्या फांद्यांनी शेवटी असलेल्या वृक्षादी स्थावरापर्यंत विस्तारतो व दुसऱ्या मनुष्यरूपी मुळांनी मध्ये विस्तारतो. असा हा संसार वृक्ष बळकट व अमर्याद आहे. तर आता याचा शेवट उपटून टाकणे कोण करील असा क्षुद्र विचार तू कदाचित मनात आणशील तर आणू नकोस. परंतु याला उपटून टाकण्याचा हेतू जर असेल तर याला उपटून टाकण्याच्या कामी श्रमच ते काय आहेत? म्हणजे श्रम नाहीतच. मुलाकरता लेकराची भीती नाहीशी व्हावी म्हणून बागुलबुवास खरोखर देशोधडीस लावावा लागतो काय? ढगांच्या आकृतीत दिसणारे किल्ले पाडून टाकल्या आहेत काय? सशाचे शिंग मोडून टाकले पाहिजे काय? आकाशाचे फूल असावे आणि मग ते तोडावे का? त्याप्रमाणे अर्जुना, हा संसार वृक्ष जर खरा नाही, केवळ मिथ्याभास आहे, तर मग त्याला उपटून टाकण्याची भीती तरी कसली? आम्ही संसार वृक्षाच्या मुळाचा व फांद्यांच्या उत्कर्षाचा विस्ताराचा जो प्रकार सांगितला तो प्रकार जसे काही वांजेची घर भरून लेकरे आहेत असेच सांगण्याच्या प्रकारापैकीच होय. जागे झाल्यावर मग ती स्वप्नातील बडबड काय कामाची? त्याप्रमाणे या संसार वृक्षाची गोष्ट पोकळ आहे असे समज. याशिवाय आम्ही ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे याचे मूळ जर दृढ असते आणि हा संसार वृक्ष जर आम्ही सांगितल्याप्रमाणेच स्वरूपे करून खरा असता तर कोणता असा मायेचा पूत आहे की ज्याच्या सामर्थ्याने याची पाळेमुळे खणून काढण्याचे काम घडून येईल? अर्जुना, नुसत्या फुंकण्याने हे एवढे आकाश उडून जाईल काय? म्हणून अर्जुना, आम्ही जे या संसार वृक्षाचे वर्णन केले ते खोटे आहे. कसे तर जशी राजाला कासवीच्या तुपाने मेजवानी करावी तसे अर्जुना मृगजळाची तळी आहे ती दृष्टीने दुरूनच पहा. याशिवाय त्या मृगजळाच्या पाण्याने भात व केळी लावता येतील काय? अर्जुना, या संसार वृक्षाचे मूळ जे अज्ञान तेच आधी खोटे आहे, तर मग त्याचे कार्य ते केवढे काय किमतीचे असणार? म्हणून संसार वृक्ष खरा कोठून असणार तर तो मिथ्याच आहे. आणि या संसार वृक्षाला अंत नाही असे जे म्हणतात तेही एक प्रकाराने खरे आहे असे समज. तर जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत झोपेला अंत आहे काय? अथवा रात्र सरली नाही तोपर्यंत त्याच्या आधी उजाडत नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.